नमस्कार मित्रांनो, आनंद हा शोधला तर मिळतो. चला तर तो पाहूया कुठे कुठे मिळतो. शीर्षक आहे आनंद. प्रत्येक काम हे छंद म्हणून बघावं. प्रत्येक काम हे छंद म्हणून बघावं. त्यातूनच आपण आनंद घेऊन जगावं. त्यातूनच आपण आनंद घेऊन जगावं. प्रत्येक कामात आनंद आहे, मात्र तो लागतो शोधावा. प्रत्येक कामात आनंद आहे, मात्र तो लागतो शोधावा. कामात केलेला बदल हाच विसावा म्हणून समजावा. कामात केलेला बदल हाच विसावा म्हणून समजावा. छंद असा जोपासावा की दुसराही आनंदून जाईल. छंद असा जोपासावा की दुसराही आनंदून जाईल. त्या आनंदाने तो आपणास आदर्श म्हणून पाहिल. त्या आनंदाने तो आपणास आदर्श म्हणून पाहिल. करावे वयोवृद्धांची सेवा हा आहे उत्तम छंद. करावी वयोवृद्धांची सेवा हा आहे उत्तम छंद. मनापासून करून बघा, तुम्हास नक्कीच मिळेल आनंद. मनापासून करून बघा, तुम्हास नक्कीच मिळेल आनंद. वृद्धाश्रमात मारावा एखादा फेरफटका. वृद्धाश्रमात मारावा एखादा फेरफटका. त्यांनाही आनंद होतो कुटुंब भेटल्यासारखा नेटका. कुटुंब भेटल्यासारखा नेटका. निसर्गाशी करावी सोबत हाही एक भारी छंद. निसर्गाशी करावी सोबत हाही एक भारी छंद. पानाफुलाशी करावी मैत्री यास असतो विशेष गंध. पानाफुलांशी करावी मैत्री यास असतो विशेष गंध. छंदाने मिळतो आनंद, आनंदाने वाढे जीवनात गोडी. छंदाने मिळतो आनंद, आनंदाने वाढे जीवनात गोडी. हीच मिळालेली गोडी आपणही सर्वांना द्यावी थोडी थोडी. आपणही सर्वांना द्यावी थोडी थोडी. धन्यवाद.